माजी केंद्रीय मंत्री raosaheb danve यांच्या कारचा लोणावळ्यातील जयचंद चौकात अपघात झाला होता. काही कामानिमित्त खरं तर raosaheb danve हे लोणावळ्यातल्या बाजारपेठेत आले होते आणि यावेळी एका मोटरसायकल स्वाराची जोराची धडक दानवेंच्या चारचाकी गाडीला बसली. या अपघातानंतर मोटरसायकल स्वारानं raosaheb danve यांच्याशी हुज्जत घालायला सुरुवात केली. या ठिकाणी स्थानिक रिक्षा चालकांनी मध्यस्थी करून हा वाद सोडवला खरा आणि raosaheb danve यांना इच्छित स्थळी सोडलं देखील. यावेळी नेमकं काय घडलं होतं ऐकूया प्रत्यक्षदर्शींकडनं.
काही दिवसापूर्वी राजस्थानची पोलीस आली होती, बिहारची, फिरायला आले होते. त्यांची गाडी चाललेली असताना सुद्धा त्याला धडक मारून त्यांना मारायला पण लोक गेली होती, फॅमिली होती ती. आम्ही रिक्षावाले असून त्यांना समजवून बाजूला गेलं तर ते आमच्याबरोबर पण वाद घालायला लागले होते. अशा इथे प्रकार घडत असतो सारखा. इथला CCTV बंद आहे, त्या CCTV चालू केला तर त्याच्यामध्ये सर्व माहिती पडते, पण तसंही काही नाही आहे इथे. इथे टू व्हीलरवाला काय आणि कारवाला काय, रॉंग साईडनी येऊन ओव्हरटेक करत असतो हमेशा, आणि त्याच्यामुळे हे अपघात घडत असतात. त्या अपघातीला कारण पण लोणावळेकर नागरिकच असतात, तरी आम्ही लोकांना दोष द्यायला तयार असतो. बाहेरचा आलाय म्हणून त्याला सर्व लोक एक व्हायला पाहिजे असं करून आपण त्यांना त्यांच्याशी उजत घालतो, परंतु आम्ही रिक्षावाले असं करण्याच्या भानगडीत पडत ना, आम्ही दोघांना समजुतीने समजवतो. पण काही साहेब असतात गाडींमध्ये, त्या साहेबांच्या गाडींचा पण तसाच प्रकार घडला जातो. आजही raosaheb danve आले होते, त्यांच्या गाडीला पाठीमागून येऊन टू व्हीलरवाला धडक मारतोय आणि पुन्हा त्यांच्यासमोरच त्यांच्या मित्रांना जमा करून तो त्यांच्याशी भांडायचा प्रयत्न करतोय. आम्ही जेव्हा जाऊन सांगतोय की अरे ते raosaheb danve हा मंत्री आहेत, तेव्हा ते कुठे गप्प बसतात. ते
त्याच्यामध्ये चूक कोणाची होती त्या प्रकरणामध्ये?
टू व्हीलरवाला पाठीमागून, आता त्यांची गाडी टर्न मारते, हा सर्कल आहे, इंडिकेटर दाखवलं असताना टर्न मारतीये, त्याला धडक मारतोय पाठीमागून तो, आणि परत उजत घालायला तोच.
मुले घेऊन आले होते का ते?
हा,
तर असे प्रकार किती दिवसात किती वेळा होतात? वाहतूक कोंडीचा प्रश्न इथं आहे म्हणजे.
पिकअप करायला आलेले टू व्हीलरवाले डायरेक्ट रस्त्यावरच लावून उभे राहतात.
नाव काय आपलं?
माझं नाव ज्ञानेश्वर बना.
इथं मंत्री साहेब आले होते, raosaheb danve यांची गाडी एकदम स्लो होती आणि तेवढ्यात टू व्हीलरवाले आले आणि फुल स्पीडला धडकले आणि ते साहेब उतरले तेव्हा आम्हाला माहीत पडलं मुख्यमंत्री लोक होते या गाडीत.
ते टर्न मारून
मग त्यांना आम्ही एका रिक्षामध्ये सोडून आलो आणि त्यांच्या गाडीचे पूर्ण टायर पंक्चर झाले. मग टायरवाल्याच्या दुकानात जाऊन आम्ही आलो. नंतर त्यांनी पोरं भरपूर जमा केले होते गाडीवाल्याच्या मोटो टू व्हीलरवाल्यांनी.
ज्या गाडीवाल्यांनी धडकला.
नक्की हा जो
इथं रॉंग साईडनी गाड्या येतात टू व्हीलर आणि सारखे अपघात होतात इथं.
ओके, तुमचं नाव?
माझं नाव अशोक चौधरी.
पण या अपघातामुळे लोणावळा बाजारपेठेतील सीसीटीव्ही यंत्रणा ठप्प असल्याचं या निमित्तानं दिसून आलं. तर पोलिसांचा ससेमिरा मागे नको यासाठी स्थानिक दुकानदारांनी सीसीटीव्ही कॅमेरे बसवले आहेत, मात्र ते स्वतःच्या दुकानापुरतेच ठेवलेत. तर पोलीस यंत्रणेने बसवलेले सीसीटीव्ही कॅमेरे हे बंद अवस्थेत असल्याचंही निदर्शनास आलंय. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी नाराजी व्यक्त केली आहे. पिंपरी चिंचवडहून विकास चौधरीसह अश्विनी जाधव केदारी, लोकमत व्हिडिओ.